काय बसले असे शांत.
चेहरा उठून बसायला मला टेन्शन आलं.
अरे बाबा, शांत बसले.
असं नाही काय. मुरुड थांबलाय का त्या गोळीने? ओमीने थांबल, मुरुड थांबतं लगेच.
जरा थांबले.
ओमीने थांबतं, मला माहिती आहे.
आणि जरा मालिश केली ना असं तेल.
तेल किती जिरलं बघितलंस? दुपारी बघ.
आणि मम्मी इथं उपासना कर.
बाप्पा गणपती सर्वोपसहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता म्हणे सुखी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण सर्व. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण?
कसे आहात तुम्ही सर्वजण?
मस्त आहात ना?
मस्त आहात ना? मस्तच राहा.
तुमचं आरोग्य खूप छान राहू दे अशी स्वामी चरणी प्रार्थना करते.
तुमचं आरोग्य खूप छान राहू दे अशी स्वामी चरणी प्रार्थना करते.
आज माझी थोडी तब्येत बरी नाही आहे. आज उभी करणार आहे जेवण. उभी बघा जेवण बनवते. चला पाहूया रेसिपी. आज काय बनवतेस?
तर आज मम्मी आज बनवणार आहे बटाटा आणि रस्सा. तर रेसिपी बघा. आधी टाकलेले आहे तेल, मग नंतर राई आणि जिरं टाकायचं. आधी मी एवढी राई मम्मी राई टाकली,
जिरं कमी कमी कर.
एवढं जिरं टाकते.
घाल. वाट बघते काय करपवण्याचं?
आता काय टाकू?
मसाला.
हा हे समज घेऊ, सगळं टाकू.
हा मसाला बनवलेला आहे. खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सगळं भाजून घेतलेलं आहे. त्याचा हा वाटण करून केलेला आहे. सोड सोड दे इकडं नट्टे.
मी आता मीठ घालते. किती चम्मच मम्मी?
घाल दोन एवढं, अजून थोडं घाल. बस बस,
आता मी मीठ
ढवळ आता.
आता चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं.
तर तिखट हळद टाक.
एवढा एवढंसं.
हां.
आता मी हळद टाकते. बरोबर पकड.
घालते बघ.
घालते. घातलं. अजून?
गरम मसाला घाल, सगळं घालतो. घाल सगळा तो वाटीच घे आणि घाल.
बरोबर पकड. बरोबर पकड. ते बरोबर पकड. थोडाच होता वाटीत तो घाल.
ते सांडला.
अजून?
लाल तिखट.
एवढं?
हां.
एवढं.
हां, घाल. थोडंसं घाल अजून. कमी कमी कर. हां, बस बस. ढवळ सगळं.
आता मी परत मिक्स करून घेते.
ते पाणी घाल आता. तेव्हा ते मिक्सरच्या भांड्यात ठेवलं. घट्ट पकड सटक.
आता मी हे पाणी वतते.
तू बघ. बटाटा वगैरे घाल. फ्लावर बटाटा घेतला असा.
मी फ्लावर आणि बटाटा घेतलाय. आता नाही टाकणार.
तुला पायाने टाकतेस? दोन हाताने टाक.
हे बघ.
हां, घाल.
आता मी पाणी वतते.
तुला जेवढं पातळ हवं तेवढं ठेवायचं. आम्ही रस्सा बनवतोय. बस झालं, बस.
आता मिक्स करू.
हा, आता मिक्स कर आणि झाकण लाव. आणि 10 मिनटं शिजून घ्यायचं आहे. 2 शिट्या काढायच्या आणि बारक्या कुकरमध्ये लावला आहे ना. बस झालं, चल. कुकरचं झाकण लावायचं.
कुकरचं झाकण.
फास्ट कर. किती शिट्या काढायच्या? 2.
दोन.
10 काय म्हणतेस?
दोन शिट्या.
हां,
तर तुम्ही ही भाजी बनवतात का घरी?
चल.
कमेंट करा.
बसले.
चेहरा उचलून बघताय ना, मला टेन्शन
चुप.
अहो, शांत बसले.
आलेला. असं नाही काय.
ना.
है क्या मशीन है क्या वो? नहीं, इतना सब अभी काम है मिला.
घरी आहे. काय खाते?
मुरगुड थांबलाय. तेल किती जिरलं बघितलंस? दुपारी परत झोपताना परत तेल जिरव.
काय खाते? काय खाते? संपला, चल.
मयूर, ते जरा माझं हे बनवून ठेव, नंतर मग चपाती घेतो.